नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याला 200 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे लाल कांद्याच्या एकूण 8811 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2905 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2305 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1605 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 200 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज 1700 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.